महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण होणार यासाठी दिल्लीत बैठक सुरू होती. Amit शहांच्या घरी आधी Eknath Shinde पोहोचले होते, तर त्यानंतर Devendra fadnavis आणि अजित पवार पोहोचले. पुष्पगुच्छांची देवाणघेवाण झाली आणि त्यानंतर एक फोटो समोर आला. या फोटोनं सोशल मीडियासह माध्यमांच्या ब्रेकिंग न्यूजमध्ये जागा पटकावली. हजार शब्दांपेक्षा एक बोलका फोटो म्हणून या फोटोकडे पाहिलं गेलं. फोटो होता महाराष्ट्राचे काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde यांचा. या फोटोतलं बाकीच्यांचं हसणं आणि Eknath Shinde यांची गंभीर मुद्रा चांगलीच चर्चेचा विषय ठरली. मात्र या फोटोमागे नेमकी काय कहाणी होती? Eknath Shinde एवढे गंभीर का झाले होते? नेमक्या कोणत्या गोष्टी Eknath Shinde यांच्या मनासारख्या घडल्या नव्हत्या? सगळ्या गोष्टींचा सविस्तर उलगडा करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक आठवण, महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्व घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खाली लाईकचं बटन सुद्धा दाबा. आता वळूया आपल्या मुख्य मुद्द्याकडे. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं आहे. मात्र आज 6 दिवस उलटून सुद्धा राज्याला अजूनही नवा मुख्यमंत्री मिळालेला नाही. समोर आलेल्या माहितीनुसार येत्या 5 डिसेंबर रोजी नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी होणार आहे. मात्र त्यापूर्वी शिवसेना शिंदे गटातून एक मोठी बातमी समोर आली, ती म्हणजे काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde गावी निघून गेल्याची. आधीच Amit Shah यांच्या बैठकीतला Eknath Shinde यांचा फोटो जोरदार व्हायरल झाला. मुख्यमंत्री पद गेल्यानं शिंदे नाराज असल्याची जोरदार चर्चा होती. मात्र आपण कुठल्याही प्रकारे नाराज नसल्याचं शिंदे यांनी बैठकीनंतर स्पष्ट केलं होतं. दिल्लीतील पहिल्या बैठकीनंतर राज्यात सुद्धा महायुतीच्या 2 बैठका होणार असल्याची माहिती होती. मात्र त्याआधीच Eknath Shinde यांनी आपलं गाव गाठलं. साताऱ्यातील दरे हे Eknath Shinde यांचं मूळ गाव आहे. मुंबई सोडून शिंदेंनी थेट गाव गाठल्यानं महायुतीच्या बैठका रद्द झाल्याची माहिती आहे. आधी शहांच्या बैठकीतील फोटो आणि आता हे असं थेट गावी निघून जाणं, Eknath Shinde यांच्या मनात नेमकं चाललंय तरी काय, असा प्रश्न या निमित्ताने निर्माण झाला आहे. याचं कारण सुद्धा आता समोर यायला लागलं आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की शहांसोबतच्या बैठकीआधीच Eknath Shinde यांनी आपल्या मुख्यमंत्री पदावर पाणी सोडलं होतं. नरेंद्र मोदी आणि Amit Shah घेतील तो निर्णय आपल्याला मान्य असल्याचं त्यांनी जाहीर केलं होतं. त्यामुळे निश्चितच मुख्यमंत्रीपद Eknath Shinde यांना मिळणार नव्हतं. म्हणूनच आता Eknath Shinde यांच्या नाराजीला नेमकं कारण आहे तरी काय, तर नुकत्याच समोर येत असलेल्या माहितीनुसार Eknath Shinde गृहमंत्रीपदासाठी अडून बसल्याची माहिती आहे. गृह खातं हे राज्यातील एक महत्त्वाचं खातं मानलं जातं. Devendra fadnavis मुख्यमंत्री होण्याची शक्यता आहे आणि गृह खातं हे त्यांचं अत्यंत आवडीचं खातं आहे. हे खातं ते कधीच सोडणार नाहीत. अशा परिस्थितीत Eknath Shinde यांना सुद्धा गृह खातंच हवं असल्याची माहिती आहे. गृह खातं मिळालं तरच आपण मुख्यमंत्रीपद स्वीकारू, नाहीतर मंत्रिमंडळाच्या बाहेर राहणं पसंत करू, अशी Eknath Shinde यांची भूमिका आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये तरी Eknath Shinde यांची मागणी भाजपने मान्य केली नसल्याची माहिती आहे.
त्यामुळे Eknath Shinde सरकारमध्ये सहभागी होणार का यावर सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. अशा परिस्थितीत एकतर शंभूराज देसाई किंवा उदय सामंत यांच्या गळ्यात उपमुख्यमंत्रीपदाची माळ पडू शकते, तर केंद्रात श्रीकांत शिंदे यांना मंत्रिपद मिळू शकतो. मात्र Eknath Shinde यांचं काय होणार? नाराज होऊन गावी गेलेल्या शिंदेंची समजूत भाजप कशी काढणार या चर्चा मात्र राज्याच्या राजकीय वर्तुळात चांगल्याच रंगू लागल्या आहेत.